सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Toll माफी झालीच पाहिजे, टोल माफी झालीच पाहिजे.
आज पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे. खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधला असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हा अध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे. पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं दिली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही. ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे, त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो. आणि दुर्दैव असं आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते, दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो. राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती, टोल काढले होते. या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा? विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं 60 किलोमीटरच्या अंतरामध्ये 2 टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की ताथवडे ते आनेवाडी आणि आनेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर खेड टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती ही. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये भ्रष्टाचार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते. तिसरी महत्त्वाची मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोल माफी झाली तसं सातारच्या लोकांना सुद्धा टोल माफी झाली पाहिजे. हे आंदोलन सर्व लोक करतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे.